लग्न करायचं नसेल तर घरच्यांना आणि नातेवाईकांना असं पटवून द्या, त्यांना वाईट वाटणार नाही. कुटुंबातील सदस्य आणि नातेवाईक लग्न आणि पगार याबाबत प्रश्न विचारून मुलांची मने खराब करतात. मुलांचे शिक्षण संपताच घरातील सदस्य किंवा नातेवाईक लग्नाबाबत बोलू लागतात. जर एखाद्या मुलाला शिक्षण पूर्ण करून नोकरी मिळाली तर तो नातेसंबंध जोडण्यात मागे पडतो. फोन करताना किंवा भेटताना फक्त एकाच विषयावर बोला, लग्न करा, मुलगी चांगली आहे, ती म्हातारी झाली आहे, एखाद्याने तरुण वयात लग्न केले पाहिजे अशा गोष्टींकडे दुर्लक्ष किती दिवस करता येईल? पण तुम्ही वडिलांचा विचार करून काहीच बोलत नाही. पण असे करणे देखील योग्य नाही. नाही कसे म्हणायचे हे देखील कळले पाहिजे. यासाठी योग्य पद्धत असावी. जर तुम्ही योग्य मार्गाने नाही म्हटले तर त्यांना वाईट वाटणार नाही आणि तुम्हाला तेच पुन्हा पुन्हा ऐकावे लागणार नाही. वन. इतक्या लवकर लग्न करणं योग्य आहे का? लग्नाचा निर्णय घाईने घेऊ नये. आपल्याला आपला जोडीदार निवडायचा आहे, ड्रेस नाही. त्यामुळे कोणाच्या सांगण्यावरून कधीच लग्नाच्या मनस्थितीत येऊ नका. जर तुम्हाला लग्नाचे महत्त्व माहीत असेल तर जेव्हाही तुम्ही तुमच्यावर लग्नासाठी दबाव व्यक्तीला भेटता तेव्हा हे नक्की विचारा, इतक्या लवकर लग्न करणे योग्य आहे का? माझ्यावर विश्वास ठेवा, ती व्यक्ती तुम्हाला उत्तर देऊ शकणार नाही. टू. प्रत्येक वेळी तेच तेच विचारून तुम्हाला कंटाळा येत नाही का? गंभीरपणे एकच प्रश्न पुन्हा पुन्हा कसा विचारतो? कारण आपल्याला ऐकण्याचा कंटाळा येतो. त्याला कंटाळा कसा येत नाही माहीत नाही, पण त्यांच्यामुळे आपण स्वतःवर अत्याचार का होऊ द्यायचे? म्हणूनच मी त्याला विचारले, प्रत्येक वेळी तेच विचारून तुला कंटाळा येत नाही का? थ्री. लग्न करण्यापूर्वी स्वतःला सक्षम बनवावे लागते. होय, केवळ सात फेरे घेऊन लग्न होत नाही. लग्नानंतर अनेक घ्याव्या लागतात. त्यासाठी स्वतःला तयार केले पाहिजे. यानंतर आपण लग्न करावे. जर तुम्हाला हे चांगले समजले असेल आणि तुम्हाला सुखी वैवाहिक जीवन जगायचे असेल तर हे करा. जर तुम्ही स्वतःला आर्थिकदृष्ट्या बळकट केले नाही तर तुमचे वैवाहिक जीवन सुखी होणार नाही. त्यामुळे लग्नासाठी वारंवार आग्रह सांगा, लग्न करण्यापूर्वी स्वतःला सक्षम बनवावे लागेल. फोर. इमोशनल ब्लॅकमेलिंग करू नका. अनेकदा आई-वडील किंवा आजी किंवा इतर नातेवाईक त्यांना लग्नासाठी प्रवृत्त करण्यासाठी इमोशनल ब्लॅकमेलिंगचा वापर करू लागतात. अशा फसवणुकीपासून आपण स्वतःचे रक्षण केले पाहिजे. तसेच त्यांना हात जोडून सांगा, कृपया इमोशनल ब्लॅकमेलिंग करू नका. बघा, लग्नासारखा महत्त्वाचा निर्णय हुशारीने घ्यावा असे आम्ही स्पष्टपणे सांगतो. अरेंज मॅरेज किंवा लव्ह मॅरेज करण्यापूर्वी स्वतःला सक्षम बनवा. दबावाखाली कधीही आपल्या लग्नाची योजना करू नका. सुखी वैवाहिक जीवनासाठी आपण हे केलेच पाहिजे.